नवापूर पोलिसांनी तत्सम लाकडाने भरलेल्या आयशर वाहनावर कारवाई करीत अंदाजे चार लक्ष पंधरा हजारांचा मुद्देमाल जप्त केला दिनांक सोळा डिसेंबर रोजी नवापूर तालुक्यातील जामतलाव गावाच्या मुख्य रस्त्यावर दुपारी एक वाजेच्या सुमारास पोलिसांनी तत्सम लाकूड भरलेले आयशर वाहन क्रमांक शून्य पाच के अठ्ठ्याण्णव सोळा ताब्यात घेतले आयशर वाहनातील संशयित आरोपीनामे दिलीप दुकल्या कुवर हणार खैरखुंडा तालुका साक्री जिल्हा धुळे यास आयशर वाहन व वा लाकडा बाबतीत तसेच वाहनाच्या कागदपत्रांबद्दल विचारपूस केली असता उडवाउडवीची व समाधानकारक उत्तरे दिली नाही एकूण चार लाखाचा आयशर वाहन पाच टन तत्सम लाकूड अंदाजे किंमत पंधरा हजार असे हे मिळून एकूण चार लक्ष पंधरा हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय यावरून नवापूर पोलीस ठाण्यात कर्तव्यावर असलेले पोलीस हेड कॉन्स्टेबल अतुल पानपाटील यांनी फिर्याद दिली असता गुन्हा रजिस्टर नंबर चारशे शेहेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकशे चोवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय पुढील तपास माननीय पोलीस निरीक्षक श्री अभिषेक पाटील यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल अनिश गावित करीत आहे